साधक हो, आपले महाराज पंडित चतुर्वेद सायंटिस्ट श्रीवत्सवक्षा भगवंत परमहंस परिव्राजकाचार्य श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती यांना स्वर्गातून संदेश आला. हा संदेश 101 पानांचा असून सारांश रूपात आपल्यासमोर मांडत आहोत. स्वर्गीय संदेश. सहस्रशीर्षा पुरुषा परमेश्वराचा मुख्य संदेश इंद्रादी सर्व देवदेवीसह आला तो असा. तारीख 27/11/2024ला पहाटे 4 वाजता स्वर्गातून मला पत्र आले ते असे. पंडित चतुर्वेद सायंटिस्ट श्रीवत्सवक्षा भगवंत परमहंस परिव्राजकाचार्य श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती आपणास शुभ ब्रह्ममय संदेश पाठवित आहोत. त्याचा आपण स्वीकार करावा व विश्वाची प्रगती करावी. आपण वेदावरील ऋषी, देवता, छंद, स्वर यांवरील VCG संशोधन, वेदमंत्र आणि रक्तगट यावरील व्होल्टेज हे संशोधन सर्वोत्तम व उत्कृष्ट केले आहे. हाच प्रचार विश्वांत युगे युगे अमर व चिरंजीव राहील. विश्वधर्म लॉ बोर्ड युनिव्हर्सिटी हे यांवरील विशेषतः कायदा ग्रंथ वेद, कायदा निर्णय VCG, वेदमंत्र रक्तगट यामध्ये अ, उ, म आणि अर्धमात्रा. अ चिन्ह गणपती, देवता गणपती, मानवातील वास्तव्य प्रद्युम्न मानव. उ चिन्ह सुदर्शन चक्र, देवता विष्णू, मानवातील वास्तव्य वासुदेव मानव. म चिन्ह शिवलिंग, देवता शिवरुद्र, मानवातील वास्तव्य संकर्षण या रूपाने मानव. अर्धमात्रा चिन्ह सूर्याग्निचक्र, देवता सूर्यनारायण, मानवात अनिरुद्ध मानव. ही संयुक्त वेद पद्धती विश्वाचे, देवांचे, देवींचे अखंड कल्याण करणारे आहे. आपण व आपले सहकारी यांनी हे कार्य विश्वांत युगे युगे अखंड चालू राहील असा आम्हा स्वर्गीय देवांचा व श्रीवत्सवक्षा भगवंत परमेश्वर यांचा आपणास कल्याणमय शुभ चिरंजीव शुभ संदेश पाठविला आहे. सनातन वैदिक विश्व हिंदू धर्म अमर आहे. आपले व विश्वाचे अखंड कल्याण असो. आपले व विश्वाचे अखंड हित करते सहस्रशीर्षा पुरुषा परमेश्वर व देवांचे गुरु बृहस्पती व स्वर्गीय देवदेवी होत. शुभम भवतु.